सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज एक सरप्राईज आहे आणि मला पण त्यांना भेटून चांगलं वाटलं बरं का, कारण प्रत्येक वेळेस मी शॉपवरती असं असं नाही असते असं नाही, पण स्वामींची इच्छा असते त्यांना मी भेटतेच, कारण माझंही बरंचसंच काम असतं.
बरोबर, बरोबर. हां.
तर आज एक दोन काकू आलेत आपल्या शॉपवरती कुंचन सेवा घ्यायला बरं का, आणि त्यांना भेटून खरंच मला खूप चांगलं वाटलं. जसं की ते स्वामींच्या सेवेतले आहेत आणि त्या पुण्यामधनं आलेत बरं का, सदाशिव पेठनं, सहकारनगर पुण्यातनं आलेत बरं का.
सहकारनगर.
तर त्या म्हणले की तुमच्या चॅनलवरती कुंचन सेवा, आणि ते आपले व्हिडिओ पण बघतात. तर त्या दोघींशी आपण बोलूया. तर ह्या काकू आहेत बरं का, त्या कसं वाटलं, कसं वाटलं तुम्हाला शॉप?
छान वाटलं.
छान वाटलं.
मस्त, मस्त.
आणि कशा आले इथंपर्यंत?
मी माझ्या मुलीसाठी आले इथपर्यंत.
मुलीसाठी. पण तुम्हाला व्हिडिओ बघितले असतील ना सगळेच?
हां. सगळे व्हिडिओ तुमचं ते लावण्यापासून सगळं बघितलं मी.
<laughs> तर बघा अशा म्हणजे ह्या पॉझिटिव्ह आहेत बरं का खूप काकू, आणि मला सुद्धा त्या दोघी, आणि मेन म्हणजे दोन्ही काय म्हणतात तुमच्याकडं, विनी विनी काय म्हणतात त्याला, विनच म्हणतात.
सगळं. विन विन.
तर बघा ह्या दोघी विनी विनी आहेत, म्हणजे त्यांची मुलगी ह्यांच्या घरात दिली आहे. तर ह्या दोघी आल्यात बघा, ह्या वयात सुद्धा ह्या सेवा करणार आहेत आणि ह्यांची इच्छा आहे. तर मग तुम्हाला नक्की, आणि स्वामींचे सुद्धा त्यांना खूप चांगले अनुभव आहेत. तर व्हिडिओ बघून कसं वाटतं?
नाही, नाही, छान वाटतं. मला खूप म्हणजे स्वामींनी खूप मोठी प्रचिती दिलेली आहे.
आणि बघा ह्यांच्या मुलीसाठी त्या सेवा घेतात कुंचनची, आणि दोघे आले बघा, दोन आहेत. मी आत्ताच त्यांना काय म्हटलं की तुमच्या मुलीचं नशीब खूप चांगलं आहे की तिला ही एक आई भेटली आणि इकडे एक आई भेटली, दोन दोन आयांचा आशीर्वाद आहे. असं नशीब असावं लागतं बरं का. माझ्या आयुष्यामध्ये माझी आई आणि माझी सासू, माझं सगळं काय माझे स्वामी आहेत माझ्या आयुष्यामध्ये, आणि ती मोठी ब्रह्मांडाची शक्ती आहे, ताकद आहे.
खरंच आहे. बरोबर. बरोबर.
त्यामुळं कधी कधी वाटतं की सगळ्यांचं बघून की आपल्या आयुष्यात पण अशी सुख असावं, आईचं सासूचं.
हां.
पण स्वामी म्हणतात अगं वेडे मी आहे ना तुझ्यासाठी, तू का काळजी करते, असं पण आहे. म्हणजे ती ब्रह्मांडाची शक्ती माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि स्वामीने हात धरलाय म्हणून आजपर्यंत आहे, आणि स्वामींपेक्षा कोणीच मोठं नाही आपल्या आयुष्यामध्ये.
एक सांगू का ह्यातलं, की मी केंजळे दादांना पण भेटले. केंजळे दादांनी सेवा दिली, त्यातनं ती बरी झाली. मी प्रदीप सेवा सोनावणेकडनं पण सेवा घेतली. मी सेवा रोज करते, अजून करते. मला माझ्या मानेचा त्रास आहे, पण मी माझ्या मानेकडे कधी बघत नाही. आता या 6 महिन्यातच बघितलं. पण तिन्ही मुलं माझी छान स्वामींनी ठेवलेली आहेत आणि छान हो त्यांचं.
जर्मनीला आहे बरं का ह्यांचा मुलगा, डॉक्टर आहेत, मानसतज्ञ,
बास. नाही, नाही, हे शास्त्रज्ञ आहे तो, फोर व्हीलर डिझायनर.
शास्त्रज्ञ आहे. बापरे.
हां.
तर बघा ते जर्मनीमध्ये आहेत बरं का, म्हणजे किती मोठं आणि खूप छान, म्हणजे चांगलं वाटलं.
आणि सून पण स्वामी सेवेत आहे. ती पण.
सून पण स्वामी सर जर्मनीत असून पण सेवा करतात. बघा आता मी तुम्हाला आल्याबरोबर काय म्हटलं, तुम्ही सामान घ्या नाही घ्या, पण तुम्ही माझे व्हिडिओ बघून माझ्यापर्यंत आलाय, म्हणजे माझ्यावर तुमचं म्हणजे नकळत होईना तुमच्या मनावरती मी राज्य केलंय, प्रेम तुम्ही करताय माझ्यावरती भरभरून.
ती बरोबर. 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 नाही, नाही, बरोबर आहे.
त्यामुळे बघा एखादी व्यक्ती जर बघा म्हणजे साता समुद्र पार आपलं पूजा साहित्य जाते, तर का आपल्याबद्दल त्यांना काहीतरी चांगलं वाटतंय किंवा त्यांच्या मनावरती राज्य केल्यासारखं, म्हणजे शीतलताई किंवा शीतलला भेटायचंय.
हां. खरंय. हां.
आणि काकू बघा एवढ्या मोठे तर माझ्या पाया पडतायत, म्हणजे मलाच चांगलं नाही वाटलं.
नाही, नाही.
नाही कसं तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे, त्यामुळे मी तुमच्या पाया पडलं पाहिजे आणि मी एवढी मोठी नाहीये, तुम्ही स्वामींमुळे आपण जोडलो गेलोय.
हां. हां. खरंय.
तर बघा हे त्यांच्या आहे विनबाई आहेत, तर बघा ही विनबाई जोरात आणि ह्यांचं चांगलं बॉन्डिंग का हो दादा, मला खूप भारी वाटलं की तुम्ही दोघी म्हणजे एका मैत्रिणीसारख्या राहताय. आणि तर बघा इथं नेताय, ते दोघींची जोडी भारी आहे.
नाही, नाही, छान. मी कुठेही त्यांना नेते. कुठेही नेते.
आणि मी स्वामींनीच सांगेल की पुढच्या जन्मी सुद्धा ह्या दोघी सोबत असाव्या, आहे की नाही?
आणि पहिली गोष्ट
तुम्हाला ऍक्सेप्ट आहे ना तुमची विनबाई?
<chuckles> पहिली गोष्ट मी ना माझा जावई म्हणून म्हणत नाही, मुलगा म्हणूनच समजते.
मला सगळे हे.
बापरे.
हां, हां. कधीच म्हणजे फरकच नाही मला त्यात काय.
तर बघा ह्यांचा वाळूचा सिमेंटचा व्यवसाय बरं का, ह्या वयात पण ह्या अजून बिझनेस करतायत. <laughs> काकू पुण्यामध्ये आहे, तर पुण्यामधनं ते इथंपर्यंत आल्या, तर त्यामुळे कुंचन सेवा मी तुमच्या चॅनलवरती बघितली आणि तुम्हाला
अनेक अनेक बघितलं, पण मला तुमच्याकडचीच घ्यायची होती.
बघा म्हणजे आपल्या चॅनलवरती आपण पहिल्यांदा कुंचन सेवा ही मी आणली, मी सांगितली आहे, बाकी कॉपी सगळे करतात माझे व्हिडिओ.
पण मी येते. मी तुमची ती कुंचन सेवा ऐकताना मी साऊथला पण होते. पण तिथून नाही आणली मी.
बापरे, इथंच आल्या बघा.
इथंच आले.
आणि अनुभव पण आहे, त्यामुळे बघा ते सगळ्यांचं बघतात, पण ते इथंच आले कुंचन सेवा घ्यायला पुण्यातून.
ते. <laughs>
तर काकूनी सुद्धा त्यांच्या मुलीसाठी ही कुंचन सेवा घेतलेली आहे. आणि प्रार्थना करते स्वामींना, कारण कसं असतं स्वामींसमोरून माता लक्ष्मी समोरून प्रत्येक सेवा जातीये, तर ज्या त्यांनी कार्यासाठी त्यांच्याकडे पैशाची कमी नाहीये, प्रॉपर्टीची कमी नाहीये, फक्त त्यांच्या मुलीचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपण ही सेवा त्यांना देतोय.
हॅलो. हॅलो. अरे बाबा, इकडे चिंचवडला आली.
तर स्वामींच्या कृपेने त्यांच्या मुलीचं आरोग्य चांगलं राहावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते.
हां, हां, हां. हां, हां. दुकान येतं, निघाली थोड्या वेळात.
आणि त्यांची इच्छा आहे त्यांच्या मुलीने PhD करावी आणि तिचं मनसुद्धा PhD करण्यासाठी वळावं.
हां, हां, हां. नाही, नाही, चालू आहे की, चालू आहे. हां, संतोष आहे.
तर त्यांच्या मुलीचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांच्या मुलीच्या सगळ्या इच्छा आणि काकूंच्या इच्छासुद्धा सगळ्या PhD सुद्धा तिने करावी आणि सगळ्या त्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या. कारण त्यांनी आलेल्याच मी तुम्हाला काही म्हटलं, तुमच्याकडे पैशाची कमी नाही आहे, प्रॉपर्टीची कमी नाही आहे, सगळं आहे तुमच्याकडं, फक्त कुठेतरी मनामध्ये एखादी खंत असते.
<chuckles>
म्हणजे ही सेवा पैशासाठी काकू करणार नाही आहेत की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, तर तुम्ही सेवा तुमच्या मुलीच्या आरोग्यासाठी करताय, तर काकूंची इच्छा पूर्ण व्हावी अशी तुम्ही सुद्धा सगळ्यांना प्रार्थना करा.
नाही. बरोबर आहे.
आणि ह्या ह्यांच्या विनबाई, ह्यांची सुनबाई आहे बरं का ती, ह्यांच्यासुद्धा सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या का हो काकू?
हो, ते तर आहेच आहे.
आणि स्वामीची सेवा करताना बघा स्वामी ह्यांना दिसतात, दर्शन देतात, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. मूर्ती वेगळी दिसते याचा अर्थ भगवंत स्वतः येऊन बसलेला असतो आपली सेवा स्वीकारण्यासाठी. तर भगवंताला ओळखले. तुम्ही आता जे फोटो दाखवले त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसलं? स्वामी दिसले की नाही?
बरोबर.
दिव्याच्या रूपात स्वामीने अगदी दर्शन दिले, म्हणजे असं दर्शन होतं.
खरंय, खरंय.
देव फक्त तुम्हाला शरीराने दिसावं असं नाहीये, देवाचं काही ना काही तुम्हाला दिसतंच.
नाही.
स्वामी आता तुम्हाला दिव्यात दिसतायत, दिव्याची वात केवढी असू शकते, एवढी छोटी, त्याच्यामध्ये एवढे मोठे स्वामी दिसतायत.
बरोबर. बरोबर.
हे असे अनुभव असतात बरं का. त्यामुळे बघा आलेल्या काकूला म्हटलं यांच्याकडे पैशाची कमी नाही, बघितलं बघितलं समजतं, सगळं आहे त्यांच्याकडं. म्हणजे असं म्हणून की ब्रह्मांडातले सगळी सुख स्वामींनी त्यांना दिलेत, फक्त त्यांच्या मुलीचं आरोग्य चांगलं राहावं स्वामी म्हणून त्या ह्या सेवा आपल्याकडे घ्यायला आल्यात. साऊथमध्ये सुद्धा त्यांनी ही सेवा बघितली किंवा कुंचन बघितलं असेल, पण त्या साऊथला सुद्धा गेल्या, पण त्या सेवा घेण्यासाठी आपल्याकडे आल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये.
हो हो हो.
आणि ही कुंचन सेवा तून त्यांना चांगला अनुभव यावा, रिझल्ट यावा, त्यांच्या मुलीचं आरोग्य चांगलं राहावं हीच मी प्रार्थना करते. तुम्ही सुद्धा सर्वांनी प्रार्थना करा, कारण काहीतरी कारण असतो. प्रत्येकजण बघा, जसं काकू म्हटल्या, आमच्याकडे अशी पण लोक आहेत, पैसा पाणी प्रॉपर्टी खूप आहे, पण ते म्हणतात की मला शीतल इथं ठेवून घे तासभर 2 तास, मला काम नकोय. अगदी त्यांच्या घरी 4-4 फोर व्हीलर, 4-4 ड्रायव्हर आहेत, एवढे सगळं आहे त्यांचं, पण ते म्हणतात की तुझ्या इथं आलं की मला समाधान मिळतं, मला सुख वाटतं, तर मी इथं येत जाईन. म्हणजे कसं असतं, खूप पैसा सुद्धा घातकी असतो माणसाच्या आयुष्यासाठी, खूप त्रास आहे खूप पैसा असणाऱ्यांना.
खरंय खरंय खरंय.
असं नाही की पैसा म्हणजे सगळं काय, पण तुमचं आयुष्य जे जे चाललंय ते सुखी समाधानी, आणि तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सुखी वाटतं तर ते समाधान खूप महत्त्वाचं आहे. आणि मी असं म्हणेल की सगळं समाधान माझ्या स्वामींच्या चरणात आहे, बाकी पैशामध्ये त्याचं कम्पॅरिझन किंवा त्याची हे होऊ शकत नाही. त्याची कोणतीच गोष्ट स्वामींची आणि पैशाची तुम्ही अशी कंपॅरिझन करू नका. सगळी सुखं माझ्या स्वामींच्या चरणात आहेत, तर तुम्ही नामस्मरणात राहा. जसे काकू बघा त्यांच्या मुलीसाठी आजही पारायण करते गुरुचरित्र, तर बघा पारायणमध्ये सुद्धा खूप ताकद आहे, शक्ती आहे. सगळ्यांनी सेवा करा आणि सेवेत राहा, सेवेमधून सगळं मिळतं. तर तुम्हाला कसं सांगितलं आल्याप्रमाणे आल्याला मी सेवा करा.
सेवा, बरोबर, सेवा करा.
तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही माझ्याकडे काहीतरी घ्यायला आले हे मी तुम्हाला बघणार नाही.
हा, बरोबर.
तुम्ही माझ्याकडे सामान घेताय का, घेतलंच पाहिजे.
नाही.
कारण तुम्ही मला आज यूट्यूबवर बघताय, तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघताय, मग तुमच्या माझ्याबद्दल मग तुम्हाला हा का आता भरलेत त्या, त्यामुळे बघा तुमचं माझं एक प्रेम आहे, आपुलकीचं नातं आहे, म्हणून तुम्ही माझ्यापर्यंत आलाय.
खरंय खरंय. हो, मी ते सगळं लावण्यापासून बघितलं. तुमच्या काचा मोकळ्या होत्या. आता भरलेल्या आहेत. होय. आणि मी एक ठरवलं होतं कुंचन, मी अनेक कुंचन सेवा बघते, पण कुंचन सेवा घेईल तर ह्यांच्याकडनंच घेईल, ही माझी जिद्द होती.
हां, झाली पूर्ण.
पूर्ण झाली.
तर बघा असं ह्या काकू इथं परत एवढ्या लांबून आल्यात बरं का. आणि ह्यांच्या ह्या वयात पण मला म्हणजे आलेलं म्हटलं ना, अशी लोक आली की मला भारी वाटतं. म्हणजे आज यंग जनरेशन माझं बघून सेवा करते, माझ्यापर्यंत येत आहेत.
काहीच नाहीये. मी ज्यावेळेस ऐकते ना कोल्हापूरवरून आले, बारामतीवरून आले, कुठून आले, मुंबईवरून आले, आपण पुण्यातनं काहीच नाही.
मग का नाही पोचले मी आजपर्यंत?
का नाही?
म्हणजे तुमची मनापासून इच्छा पाहिजे माझ्या, आणि मी आज होते इथं बरं का, कधी कधी नसते मी.
हो. बरं. हां.
तर बघा एवढ्या दुरून हे आल्या आणि मला लय भारी वाटल्या दोघींची मैत्री. तर मी आज स्वामींना प्रार्थना करते की पुढच्या जन्मी ह्यांना पुन्हा भेटवा. म्हणजे विहीण असावी असं काही नाही, तुमचं नातं मैत्रीच असेल किंवा मायलेकीचं पण असू शकतं, पण तुमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे आणि पुढच्या जन्मी तुम्हाला हीच पाहिजे विहीण.
<laughs> हां. नाही, नाही. मी कुठेही नेते त्यांना, कुठेही.
मग तुमचं बॉन्डिंग चांगलं आहे, ते जमलंय, असं जमत नाही फारशा लोकांचं.
म्हणजे नाही. तसलं करून नाही जमत.
त्यामुळे बघा नाही जमत, नाही जमत.
माझी बहीण मोठी तर म्हणजे मोठ्या मुलाची बायको, म्हणजे लव्ह मॅरेज आहे त्याचं, पण आम्ही ॲक्सेप्ट आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
अहो शेवटी माणसाला किंमत असते.
छान. हां. ती डॉक्टर आहे, ती ब्राह्मण आहे.
हां.
पण त्या विहिणीचं माझं सुद्धा खूप जमतं.
बापरे.
माझी धाकटी विहीण ती ह्यांची आहे, घारगे, सांगलीची.
गार्गे.
त्या विहिणीचं पण माझं जमतं.
हां. आम्ही पण तिकडलेच आहे, कोल्हापूर बत्तीस शिराळा.
हो, हो.
हो.
ती सांगलीची, घारगेंची.
गार्गेंची.
काही नसतं हो. कसं असतं, माणसाचं मन चांगलं असायला पाहिजे आणि तुम्हाला समजून घेणारा पाहिजे समोरचा, तर चांगलं जमतं.
हां. आज 15 गुरुवारी 15 दिवसाचं हे आपलं गजानन महाराज प्रगट दिन होते ना, त्या दिवशी जेवायला गेलो होतो आम्ही त्यांच्याकडे.
हं. हां का? मस्तच. तर बघा ह्यांच्याकडे बघून खूप पॉझिटिव्ह मला खूप अनेक लोकं भेटतात, पण काही निगेटिव्ह काही पॉझिटिव्ह असे माझे अनुभव आहेत.
मी एका बँकेचे डायरेक्टर आहे, व्हाईस प्रेसिडेंट आहे.
बापरे!
<laughs>
बघा एका बँकेचे डायरेक्टर आहेत त्या.
आणि नुसती नामधारी नाहीये, मी काम सगळं बघते, बँक सगळी सांभाळून ठेवली आहे, व्हाईस प्रेसिडेंट आहे.
बापरे! बघा आणि बिझनेस पण आहे वाळू सिमेंटचा. बघा तिथं
आणि बिझनेस म्हणजे काय, नुसती जाऊन बसत नाही, रोज 25-30 हजाराचा धंदा करून येते.
<laughs> मग काय तर.
<laughs>
पाहिजे ह्या वयात पण काम, शरीर काम केल्याने चांगलं राहतं. तर बघा ह्यांच्याकडून तुम्हाला सगळ्यांना यंग पिढीला शिकण्यासारखं आहे बरं का खूप काही. काकूंचं बघा अजूनही फरशी, भांडी, स्वयंपाक सगळं काकू स्वतः करतात हं. आणि एवढीच का जबाबदारी. मान ह्या इनबाई काय करता? तुम्ही काय करताय?
मी तर मी आत्ता करत नाही 3 वर्ष.
नाही नाही, त्या पण सगळं करतात.
मी सगळं करते
करतात ना?
सगळं.
आणि आता 3 वर्ष सोडून दिलं, जरा काम थोडं कमी आहे.
आणि तुमचं काय दादा? मी फक्त बघतोय. हे बघा इकडं त्यांचा भाचा आहे बरं का.
अहो त्यांच्यात तर मुळात एनर्जी आहे, त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलंय.
हां. बघा त्यांनी आणलं इथंपर्यंत, ते ह्यांना घेऊन आले त्या दोघींना बरं का. दोन दोन तीन तीन गाड्या आहेत, पण आता तुमचीच निवड केली स्वामींनी इथे येण्यासाठी. तर असं आहे बघा. तर काकू तुम्हाला भेटून मला सुद्धा खूप छान वाटलं. पुन्हा येत राहा, सेवा करा, अनुभव पण सांगा.
नाही येणार ना, आणि नेक्स्ट टाइम मुलीला घेऊन येणार.
नाही तुमच्या मुलीला घेऊन या. तर बघा अगदी ही सेवा जी साऊथमधनंच आहे, तर ही साऊथची सेवा आहे. साऊथला जाऊन आल्या पण कुंचन गेल्या इथंच आल्या. कारण आपली पूजेचे व्हिडिओ वगैरे त्या बघतात, अनुभव सुद्धा बघतात आणि कुठून कुठून येतात त्यांना सुद्धा माहिती आहे.
नाही, खूप अनुभव ऐकले मी.
खूप अनुभव आणि बघितले तर अनुभव खूप आहे सेवेचे. जो मनापासून करतो त्याला अनुभव नक्की येतो. फक्त तुम्हाला मी आधी काय सांगितलं, तुम्ही कोणती गोष्ट घ्या नाही घ्या, पण तुमचं मन पण त्या गोष्टीसाठी तयार पाहिजे. पूर्ण निसर्ग द्यायला बसलाय, फक्त शीतलताई कुठं घेतल्यावर अनुभव येतो का, येईल का, असं नका मनात आणू.
बरोबर बरोबर.
तुम्ही इथंपर्यंत आले एवढ्या श्रद्धेने.
आम्ही ना आता पत्ता कसा शोधला असेल, मला तुमचं शीतलताई नाव सुद्धा विसरले मी. कुंचन सेवा देतात त्या ताई.
त्यात आहे असं शोधत शोधत मला आलेत बघा इथंपर्यंत. म्हणजे आमची टीम अवेलेबल नव्हती, कॉल उचलणं झालं तर मग त्या स्वतः शोधत आल्या आणि स्वामी त्यांना घेऊन आले इथंपर्यंत, असं त्यांचं मत आहे.
नाही, स्वामींनीच आणलं.
स्वामीच घेऊन आले. मग इतका विश्वास का एवढं सोशल मीडियाच्या माध्यमातून? तुम्ही काय, मी तुमची नातेवाईक नाहीये, पण एवढं प्रेम काय आपलं, कारण आपलं एकमेकाचं स्वामींमुळे बॉन्डिंग आहे.
बरोबर, खरंय खरंय खरंय.
तुम्हाला रोज बघता,
आणि मला माहिती आहे की माझी मुलगी ह्यातनं बरी होणार आहे, फक्त स्वामी करणार, आपण माध्यम आहोत.
बरी होणार आहे, करणार. आणि तुम्हाला माझ्याकडे बघून काय वाटलं, मी अशी वाटले का वेगळी काय आहे?
नाही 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 नाही
खूप लोकांचं कसं असतं, जे निगेटिव्ह लोक आहेत, ज्यांना बघवत नाही ना प्रगती, आज कसं बघवल,
नाही नाही नाही. हे बघा, तुम्ही ज्यावेळेस चांगल्या दिशेला जाताल त्यावेळेस तुम्हाला काट्यावरनच चालावं लागतं.
चालावं लागतं. पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टी येतात.
हां.
तुम्हाला म्हटलं कुंचन सेवा घ्याच.
मी ज्यावेळेस जय भवानी बँकेची व्हाईस म्हणजे मी निवडून आले होते ना पहिल्यांदा, त्यावेळेस बऱ्याच जणांनी आपले FD वगैरे काढून, मी म्हणले ज्याला काढायची त्यांनी काढून घ्यायची.
बरोबर.
आपण आता काट्यावरनं चालतो, आज आम्ही फुलावरनं चालतो.
हां, तसं कसं
मी माझ्या जावायला पण डायरेक्टर केले आता.
मग निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही लोकं असतात. त्यामुळे तुम्ही माझं काम बघितलं, काय वाटलं तुम्हाला?
असतात ते. पहिल्यांदा तुम्हाला निगेटिव्हिटीच घ्यावी लागते, त्यावेळेस पॉझिटिव्हिटीकडे तुम्ही वळता.
घ्यावी लागते. वळता. आज आपलं बघून हजार बायका हेच करतायत.
बरोबर.
का? त्यांचं ते नशीब आणि त्यांना स्वामींनी द्यावं.
कसं आहे, स्पष्ट बोलू का, स्वामींसमोर बोलायचं नाही मला, पण तुमचं जे काम चाललंय त्यात खो कसा येईल किंवा ह्याच्यात कसं बाधा होईल, हे तुमची स्वामी सुद्धा परीक्षा बघत असतील.
हां. बघतात ना, बघतात. पण तुम्हाला माझ्याकडे बघून काय वाटलं आल्या-आल्या?
एनर्जी छान आहे, मस्त, पॉझिटिव्हली वाटलं.
असं वाटलं की मी गर्विष्ठ आहे, मी बोलतच नाहीये किंवा काय आहे, असं वाटतं का तुम्हाला?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही <laughs> नाही नाही नाही.
किंवा असं आहे का मी खूप सोनं घातले, खूप दागिने घातले, का हो दादा? खूप दिखावा केलाय सगळ्याचा. कारण आपलं मन चांगलं पाहिजे.
मला ते आवडलं. तुम्ही कुंचन सेवा मी पहिल्यांदा इथं आणली, तो शब्द माझ्या अजून डोक्यात आहे.
हां, आपण महाराष्ट्रामध्ये म्हणजे कसं आहे, आज माझं बघून ह्या सगळ्याजणी विकतात, करतात, पण कसं असतं ते शिकायसाठी मला ती भाषा शिकावी लागली अगोदर.
हा हा, महाराष्ट्रात. हा,
ती भाषा मी शिकली आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक ह्या गोष्टीसाठी नाही का, असं नाही की ते लगेच मिळतं.
बरोबर. नाही,
आणि ज्याच्या मुखातनं गेली, कारण ती माता लक्ष्मीसुद्धा साक्षीला आहे. त्यांच्या साक्षीने मी सेवा केली, त्यांच्या साक्षीने मी सेवा सांगते. आणि आज तुम्ही इथंपर्यंत माझ्यापेक्षा वयाने मोठे का आले तुम्ही?
बरोबर बरोबर
तुम्हाला कुठेही मिळाली असती. आजकाल मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आज सोनारांकडे सुद्धा तो विकायला मिळतो का? मग विचार करा की आपण काहीतरी आहे म्हणजे आपली कॉपी होते का होते? रतन टाटांची कॉपी का होते? रतन टाटा काहीतरी होते होते कारण जो व्यक्ती होती.
होते, देण्यासारखी व्यक्ती होती,
आणि कसं असतं ते माझ्याकडून सगळ्यांकडे मिळतं, हे मला पण माझं भारी आहे.
अब्जात दिलंय त्यांनी
मग आज लोकांची रोजगार घरं चालतात, सेवा केली, विचार करा.
आणि दुसऱ्या मुलांनी त्यांची सेवा केली.
आणि कसं असतं,
रतन टाटाचं पूर्ण पुस्तक माझ्याकडे पाठ आहे आणि तंतोतंत शब्द मी घेतलेले.
मग त्यांच्याकडे मी बघते, कधी मी त्यांच्याकडे बघते, आज मला भारी वाटतंय की रतन टाटा सहज झाल्यासारखंच वाटतंय की माझी कॉपी होतीये, म्हणजे वाईट नाही वाटत आहे मला, चांगलं वाटतंय स्वतःवरती की अरे आपण एक सेवा केली, पण आज ते सोनार एवढे पुन्हा गाडगीळसारखे लोक पण विकतायत का?
बरोबर बरोबर.
आणि ते सांगतात सुद्धा मला. मी परवा पुन्हा गाडगीळ म्हणले, मॅडम तुम्हीच ते आहात की तुमच्यामुळं आमच्यापर्यंत खूप लोकं पोचली, की चांदीचं आम्हाला हे हवंय ते हवंय. मग म्हणे की आम्ही तुम्हाला खूप मानतो. तिथला सगळा स्टाफ बोलत होता की तुमचे व्हिडिओ म्हणजे इतकं आम्हाला शीतलताई माहीत नव्हती.
कालच तुमचं ते स्टोन ऐकलं मी टेबलवरचं कालच.
हां हां, मग ते काय म्हटले की आम्हाला शीतलताई माहीत नव्हती, पण आम्हाला सगळ्या लोकांनी दाखवलं की जी लोक फोटो घेऊन येतात त्या शीतलताई आहेत.
ती
आणि आज पुरा गाडगीसारख्या ठिकाणी.
मी तुम्हाला बघताच धन्य वाटलं मला, म्हणलं की
<laughs> मग ह्या अशा गोष्टी म्हणजे कसं आज मला खूप भारी वाटतं की माझ्या स्वामींनी आज मला खूप मोठ्या लेवलवरती नेऊन बसवलंय आणि ते सगळं तिथून आहे. पैसा प्रॉपर्टी काहीच नाही आहे, फक्त स्वामींमुळं आज ओळख आहे आणि आज स्वामींमुळं सगळं आहे.
काहीच नाही.
म्हणजे आज माझे स्क्रीनशॉट, माझे फोटो घेऊन हजार लोक हजार ठिकाणी जातात, कोण आहे ते शीतलताई आहेत. मग ती सुद्धा म्हणजे आपण ते विकतात त्याचं मला वाईट नाही वाटत, कारण ते चांगलंच करतायत, कारण ही सेवा आणि प्रत्येक वेळी माझ्या नावानीच जाते ती सेवा, त्यांच्या नावाने नाही जात आहे.
हां.
की या शीतलताई आहेत, ह्या अशा सेवा करतात, आम्हाला हे हे पाहिजे. काही काही लोक बघा, तुम्हाला कसं चॅटिंग येत नाही, तुम्हाला काहीच येत नाही, मग ते लोक तिथं घेतात पण ते मिळत नाही.
नाही.
मग ते मला विचारतात की मॅडम तुमच्याकडे माणसं आलीत असं असं मागतात, तर तुम्ही त्यांना द्या. म्हणजे त्यांनी खूप सपोर्ट केला सगळ्या गोष्टीमध्ये. मग हे कसं असतं, एक लिंक तयार झाली असते स्वामी भक्तांची, किंवा प्रत्येकाला स्वामींचा कृपा आशीर्वाद किंवा प्रत्येकावर स्वामींचा वरदहस्त नसतो, तो काही कमी लोकांवरती असतो आणि स्वामींच्या तिथून आले ते, त्यामुळे ते मला लोकांना दिल्यावर त्यांना अनुभव येतो, तुम्ही एवढ्या लांबून आल्या का, तर माझी जबाबदारी वाढते ना की हे एवढ्या विश्वासाने माझ्याकडे आले, त्यांना चांगला रिझल्ट आला पाहिजे. तरी माता लक्ष्मी आमची थोडी फ्रेम बनवायला टाकली, त्या तरी लयच खुश नाही, त्यांना बघून पण लय भारी वाटतं.
बरोबर. हा ते ठीक आहे. हा हा.
तर अशा काकू आहेत बरं का. हा व्हिडिओ खास काहीतरी एक मोटिवेशनल किंवा पॉझिटिव्ह बनवला आहे, कारण ह्यांच्याकडे बघून सुद्धा तुम्हाला एक जगण्याची हिंमत मिळेल. ह्या काकू अजूनही काम करतात, ह्या सुद्धा अख्खं घर सांभाळतात आणि हॉटेल पण ह्यांचं हॉटेल आहे स्वतःचं, हॉटेल सांभाळतात.
ते हॉटेल पण सांभाळतात.
तर कसं असतं माहिती आहे का, ह्यांचे आज आशीर्वाद मी घ्यायला पाहिजे, ते आज माझे पाया पडतात, ते मला आवडलं नाही हं. तुम्ही स्वामींच्या पाया पडा.
नाही, त्यांच्या तर आहे, त्यांच्या दररोज आहे, सकाळ संध्याकाळ येतात.
मग तुम्ही असं म्हणा की शीतल आमची मुलगी आहे, आमच्यातलीच एक आहे, आणि तुम्ही आशीर्वाद द्या.
आहे ना. हे आशीर्वाद कायम आहे आपल्या पाठीशी तसं.
तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी खूप मोठा आहे, है की नाही? आणि तुम्ही सुद्धा आशीर्वाद द्या हो की बाबा मला काय हे बघा सगळं आहे माझ्याकडे, आज काही नाही असं नाही, फक्त माझं आरोग्य आहे तसं चांगलं राहावं, प्रत्येकाला मी सेवा देऊ शकेल आणि तुम्हाला चांगले अनुभव येतील आणि पुन्हा आपण भेटू.
आहे, माझा तर आशीर्वाद आहे. बस, ह्याच्यासाठीच तुम्ही छान राहा.
हां
प्रत्येकाला तुमच्याकडं सेवा मिळाली पाहिजे, मार्ग मिळाला पाहिजे त्या सेवेतनं.
हां बरोबर.
बस.
तर धन्यवाद. अशा काकू होत्या आणि काकूंच्या मुलींसाठी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा की त्यांच्या मुलीचं आरोग्य चांगलं राहू दे आणि ज्या आरोग्यासाठी त्यांनी कुंचन सेवा घेतली ते आरोग्य चांगलं राहू दे. स्वामींसमोर मी प्रार्थना करते. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.